आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या घरामध्ये अशा कोणत्या पेंटिंग लावल्याने आपली उन्नती होते, प्रगती होते, कष्टाला पर्याय नाही. पण वास्तुशास्त्राप्रमाणे ह्या ज्या पेंटिंग आपण आपल्या घरामध्ये लावल्या तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्याच्यातलीच पहिली जी पेंटिंग आहे ती म्हणजे 7 घोड्यांची, जे पांढऱ्या कलरचे घोडे असतात, जे पडणारे घोडे असतात, ती पेंटिंग जर आपण योग्य दिशेस लावली तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित होत असतो. तर बघा, या 7 घोड्यांची पेंटिंग जर आपल्या घरामध्ये लावली तर आपली उन्नती होते, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होते. आणि ती पेंटिंग तुम्हाला कोणत्या दिशेला लावायची तर ती पेंटिंग तुम्हाला 7 घोड्यांची पडणारी जी पेंटिंग आहे पांढऱ्या घोड्यांची, ती तुम्हाला पूर्व दिशेला लावायची आहे. आणि दुसरं म्हणजे मोर, जो मोर असतो तो घरामध्ये आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढवणारा, घरामध्ये धनाची आवक वाढवणारा याच्यासाठी आणि घरामध्ये सौभाग्य प्राप्त करून देणारा असं मोराची पेंटिंग आपण योग्य दिशेस लावलं तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित होत असतो. आणि ती जी पेंटिंग आहे ती आपल्याला दक्षिण दिशेला लावायची आहे, मोराची पेंटिंग. आणि तिसरी जी आहे ते कमळ. कमळ म्हणजे लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय, सौभाग्यदायी, घरामध्ये धनसंपदा वाढवणारे, संपत्ती वाढवणारे असं कमळ, कमळाचं फूल पेंटिंग अशी आपल्याला आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढवण्यासाठी लक्ष्मी माता हे जे फूल आहे, हे जी पेंटिंग आहे आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, लक्ष्मी माता प्रसन्न होते. पण ती योग्य दिशेस लावली तर त्याचा उपयोग आपल्याला खूप चांगल्या प्रकारे होत असतो. आणि तो उपाय म्हणजे तुम्हाला कोणत्या दिशेला लावावा तर उत्तर पूर्व दिशेला तुम्हाला ही पेंटिंग लावायची आहे, जी कमळची सांगितलेली आहे ती. आणि बुद्धदेव, जे बुद्ध आहे ते शांतीचे देव आहे, घरामध्ये सुख शांती नांदणारे, आपल्या घरामध्ये आनंद निर्माण करणारे, जे मनाला शांतता देणारे असं बुद्धांची जी पेंटिंग असते ती आपल्याला आपल्या राहत्या घरामध्ये ती पेंटिंग आपल्याला पूर्व, उत्तर पूर्व या दिशेस लावायची आहे. नंतर तुम्हाला आता पाचवं सांगते, जो झरणा, जो धबधबा, जे पाणी गळत आहे, पाणी भरपूर प्रमाणात वरतून तर खाली पडत आहे, अशी जी पेंटिंग आहे ती आपल्या घरामध्ये घरातल्या लोकांची प्रगती तर करतेच, पण आपल्या घरामध्ये धन आकर्षित करते. धन आपल्या घरामध्ये म्हणजे पैसा आपल्या घरामध्ये येत चालतो, आपल्या घरातल्या लोकांची उन्नती होते, प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता पडत नाही. त्यामुळे धबधब्याची जी पेंटिंग असते ती आपल्याला आपल्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावायची आहे. आणि नंतर पर्व म्हणजे जे पहाड वगैरे आहे ते पहाड म्हणजे स्थिरता, घरामध्ये शांतता राहण्यासाठी वादविवाद होत असतील तर त्या घरामध्ये आपल्याला म्हणजे त्या घरातल्या लोकांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्याला जे पेंटिंग आहे म्हणजे जे पर्व आहे, जे पहाड आहे त्याची जी पेंटिंग आहे ती आपल्याला दक्षिण पश्चिम दिशेला लावायची आहे. निश्चितच याच्याने तुम्हाला फायदा होईल. अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर असा अनुभव येईल. वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेला आहे. श्री स्वामी समर्थ.